बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी तहव्वूर राणा संदर्भातली. सव्वीस अकराच्या हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाची थोड्याच वेळात चौकशी सुरू होणार आहे. तहव्वूर राणाची ऑन कॅमेरा चौकशी होणार आहे. ही चौकशी रेकॉर्ड केली जाणार आहे. दरम्यान राणाची चौकशी एनआयएचे एसपी आणि डीसीपी करणार आहेत. एनआयए मुख्यालयाबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान राणाच्या कोठडी दरम्यान एनआयए दररोज चौकशी डायरी तयार करणार आहे आणि चौकशीच्या अंतिम फेरीनंतर त्याचे खुलासा विधान रेकॉर्डवर घेतलं जाणार आहे. तर थोड्याच वेळात राणाची एनआयए चौकशी आता सुरू होणार आहे. राणाच्या प्रत्यर्पणावेळचे फोटो NDTVच्या हाती आलेले आहेत. काल तहव्वूर राणाचं यशस्वीरित्या प्रत्यार्पण भारतात झालेलं आहे आणि त्याचा एक्सक्लुझिव्ह फोटो आता NDTV मराठीवर आलेला आहे. सव्वीस अकराचा हल्ल्याचा मास्टरमाइंड Tahawwur Rana याला अमेरिकेतून भारतात आणण्यात आलं, त्याचं प्रत्यार्पण झालं आणि हे तेव्हाचे फोटो आता आपल्याला समोर आलेले आहेत. कालही एक फोटो आपल्या हाती लागला होता एनआयएच्या सुरक्षा रक्षकांसोबत, कमांडोंसोबत, स्वॉट कमांडोंसोबतचा तो फोटो होता आणि आता आणखी एक फोटो हा समोर आलेला आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, आता यानंतर तहव्वूर राणाच्या संदर्भात काय महत्त्वाचे अपडेट्स आपल्याला मिळत आहेत किंवा काय घडामोडी सध्या घडत आहेत?
बिलकुल, खरं तर तहव्वूर राणाच्या संदर्भामध्ये आता एनआयएच्या या मुख्यालयामध्ये थोड्याच वेळामध्ये चौकशी सुरू होईल, कारण दहाच्या नंतर चौकशीची वेळ आहे. अगोदर त्याचा जो दिनक्रम आहे त्यानुसार सकाळपासून सुरू होईल, चौकशी सुरू केली जाईल. त्यानंतर दर दोन तासानंतर ब्रेक घेतला जाणार आहे आणि संध्याकाळपर्यंत ही चौकशी सुरू असणार आहे आणि साधारणतः अठरा दिवस सलग ही चौकशी असणार आहे. आणि दरम्यान अमेरिकेनं तहव्वूर राणाला आपल्याकडे भारताकडे जेव्हा सोपवलं तेव्हा युएस म्हणजे की अमेरिकन डिपार्टमेंट ऑफ जस्टिसने काही फोटोज आता रिलीज केलेले आहेत. त्या फोटोजमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसून येते की युएस मार्शल जे आहेत ते Tahawwur Rana याला घेऊन आलेले आहेत आणि ते युएस मार्शल भारताची जी एनआयएची जी टीम आहे त्यांच्या हवाली करतानाचे हे फोटोज आपल्याला दिसून येत आहेत. आणि मूळ पाकिस्तानी हा Tahawwur Rana आहे, परंतु तो कॅनडाचा नागरिक आहे. त्याची आई पाकिस्तानची पण होती आणि त्यानंतर मात्र ते सव्वीस अकरा मध्ये त्याचा हात असल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर अमेरिकेने अटक केली होती आणि आणि बऱ्याच कालावधीनंतर आता भारताला हे यश मिळालेलं आहे की त्याला भारतामध्ये आणण्यामध्ये आणि भारताचा तो आरोपी आहे हे सांगण्यामध्ये, पाकिस्तान जरी हात झटकत असला तरी तो आरोपी आहे हे सांगण्यामध्ये कुठेतरी यश मिळालेलं आहे. आणि हे फोटो आपल्या समोर दिसत आहेत, आपल्या प्रेक्षकांना दिसत आहेत की युएस मार्शल जे आहेत आणि एन I ची टीम, हे खरं तर दोन देशांचं कोऑर्डिनेशन असतं, दोन परराष्ट्र मंत्र्यांचा याच्यामध्ये सहभाग असतो, दोन डिफेन्स मिनिस्टरचा यामध्ये सहभाग असतो आणि जी कूटनीती असते, रणनीती असते, त्याचं हे यश असतं की एखादा मोठा आरोपी की जो सव्वीस अकरा सारख्या हल्ल्यामध्ये सहभागी आहे, मोठं षडयंत्र रचलं गेलं होतं, त्याच्यामध्ये एका देशामधून पाकिस्तानमधून हे संपूर्ण हालचाली चालल्या होत्या, लष्कर ए तोयबासारखी दहशतवादी संघटना त्याच्या पाठीशी होती, टेरर फंडिंग त्याच्या पाठीशी होतं आणि असा असताना सुद्धा त्याला दुसऱ्या देशातून आपल्या भारतामध्ये आणणं आणि तो भारताचा आरोपी आहे आणि भारत पाकिस्तानच्या विरोधामध्ये जे पुरावे आहेत ते पुन्हा एकदा बळकट करू शकतो आणि याचा फायदा पुढच्या काळामध्ये उत्पन्न होऊ शकतो. याच्यासाठी सरकारची जी इच्छाशक्ती असते ती खूप महत्वाची असते. सरकारची इच्छाशक्ती असल्यामुळेच हे घडू शकलेलं आहे आणि पुन्हा एकदा पाकिस्तानचा जो चेहरा आहे तो जगासमोर आणण्याची ही संधी चालून आलेली आहे.
निश्चितच रामराजे, या घडामोडींचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. राणाच्या प्रत्यर्पणाचे फोटोज NDTV मराठीवर लागलेला आहे. हा त्या थोड्याच वेळात राणाची एनआयए चौकशी सुरू होणार आहे. कालही आपल्यासोबत आपल्याला हा NDTV मराठीला हा एक फोटो मिळाला होता आणि आता एक दुसरा फोटो समोर आलेला आहे. दरम्यान राणाला कोणते प्रश्न एनआयए विचारू शकते आपण पाहूया. सव्वीस अकराच्या हल्ल्यावेळी राणा कुठे होता? आठ नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार आठ दरम्यान राणा भारतात का आला होता आणि या दरम्यान राणा कुठे होता? भारतात आला तेव्हा तो कुणाकुणाला भेटला? सव्वीस अकराला मुंबईत हल्ला होणार अशी माहिती होती का? दोन हजार आठ मध्ये पत्नीला भारतात का आणलं होतं? हल्ल्यात I S I आणि पाक लष्कराची भूमिका काय? पाकिस्तानमध्ये हल्ल्याचा कट कुणी रचला? मुंबईत हल्ल्यासाठी पैसे कुठून आले? मुंबईशिवाय कुठे हल्ल्याचं प्लॅनिंग केलं होतं? हेडलीला कधीपासून ओळखतो? त्याला भारतात का पाठवलं होतं? डेव्हिड हेडलीसोबत किती वेळा बोलणं झालं? हेडलीनं तुला काय काय माहिती दिली होती? मुंबई हल्ल्यात तुझी आणि हेडलीची काय भूमिका होती? हेडलीला जीपीएस लोकेशन पाठवली होती का? त्याचबरोबर पाक लष्कराच्या संपर्कात कसं आणि कधीपासून? किती वर्ष पाक लष्करात काम केलंय? पाक लष्कराला सोडून कॅनडात का गेला? हाफिज सईदला कसे ओळखतो? त्याच्याशी कधी भेटला होता का? लष्कर ए तोयबाला मदत कशी केली होती?
असे अनेक प्रश्न राणाला एनआयए विचारू शकते. तर तहव्वूर राणा एनआयएच्या कोठडीत आहे. तहव्वूर राणाला एनआयए मुख्यालयाच्या तळमजल्यावरील एका कक्षात ठेवलं गेलंय. अंदाजे चौदा बाय चौदा फुटांचा हा कक्ष आहे. या कक्षात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तर राणाच्या कक्षात बेड, जेवण आणि इतर सर्व आवश्यक वस्तू देण्यात येणार आहे. बहुस्तरीय डिजिटल सुरक्षा आणि सुरक्षा रक्षकांकडून चोवीस तास इथे देखरेख असणार आहे. कक्षात फक्त बारा एनआयए अधिकाऱ्यांना प्रवेश दिला जाईल. एनआयए मुख्यालयात राणाच्या बंदिस्त राणाला ठेवलं जाणार आहे. रेकॉर्डिंगसह दोन कॅमेऱ्यांच्या देखरेखीखाली ही चौकशी होणार आहे. तर आठ तपास यंत्रणांकडून राणाची चौकशी करण्यासाठी एनआयएला विनंती करण्यात आली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत निवृत्त कर्नल सतीश ढगे आहेत. सर, स्वागत आहे NDTV मराठीवर. सर, राणाला अठरा दिवसांची न्यायालयीन कोठडी आहे. या चौकशीत एनआयएचा नेमका काय उकळण्याचा प्रयत्न असणार आहे?
हा, नक्कीच. एनआयए ही भारतातली ज्याला आपण म्हणतो प्रीमियर अँटी टेररिझम एजन्सी आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेस भारतामध्ये किंवा भारताच्या हद्दीच्या बाहेर दहशतवादी हल्ले त्या ठिकाणी होतात त्याच्याशी संबंधित इन्व्हेस्टिगेशन आणि प्रोसिक्युशन करण्याची महत्वाची जबाबदारी एनआयएची असते. आणि आता एनआयएला जे आहे अठरा दिवसांची कोठडी तहव्वूर राणाची त्या ठिकाणी मिळालेली आहे. नक्कीच एनआयएचा या ठिकाणी महत्वाचा रोल असणार आहे. याच्या सोबतीलाच महाराष्ट्राच्या एटीएसचा आणि मुंबई पोलीसचा सुद्धा त्या ठिकाणी रोल याच्यात असणार आहे. आता या अठरा दिवसाच्या कोठडीमध्ये एक महत्वाचे जे प्लेअर असणार आहेत ते सदानंद दाते, जे ऑलरेडी सध्या डीजी आहेत, डिरेक्टर जनरल आहेत एनआयएचे, आणि हेच सदानंद दाते आहेत जे दोन हजार आठच्या हल्ल्यामध्ये ऑन फील्ड त्या ठिकाणी होते. त्याचबरोबर अजमल अमीर कसाबचं जे इन्व्हेस्टिगेशन झालं त्यामध्ये सुद्धा सदानंद दातेंचा महत्वाचा रोल त्या ठिकाणी होता. तर नक्कीच या तहव्वूर राणाच्या इंटरोगेशनमध्ये, या चौकशीमध्ये त्यांची महत्वाची भूमिका असणार आहे आणि त्याचबरोबर त्यांची टीम सुद्धा त्या ठिकाणी सोबत असणार आहे. मुळात या अठरा दिवसांमध्ये बऱ्याच काही गोष्टी आपल्या समोर येण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आणि कालच्या चर्चेमध्ये सुद्धा मी तुमच्याशी चर्चा करताना त्या ठिकाणी त्या सांगितलं की माझ्या मते यामध्ये दोन महत्वाचे अँगल आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावे लागतील. या सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये आमचे जे घरभेदी होते, ज्यामध्ये काही पॉलिटिशियन्स असतील, काही बिझनेसमॅन असतील, माइट बी काही नोकरशहा वर्ग असेल, यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये काही महत्वाचा रोल होता का? त्याचबरोबर पाकिस्तानमधला I S I असेल, पाकिस्तानचं लष्कर असेल, त्याचबरोबर हुजी किंवा एल ई टी सारखी संघटना असेल, यांचा त्यामध्ये काय रोल आहे? आणि त्याच्याही पलीकडे जाऊन हा फक्त सव्वीस अकराचा हल्ला त्या ठिकाणी नाही, या इंटरोगेशन मधून हेही आपल्याला लक्षात येऊ शकेल की हाच डेव्हिड कोलमन हेडली, दाऊद गिलानी आणि हाच Tahawwur Rana हा नॉर्थ इंडियामध्ये हापूरमध्ये गेला होता, आग्र्यामध्ये गेला होता, नॅशनल डिफेन्स कॉलेज दिल्लीला त्याने त्या ठिकाणी व्हिजिट केली होती, कोचीनला साऊथ इंडियामध्ये तो त्या ठिकाणी गेला होता. कशासाठी गेला होता, कुठले स्लीपर सेल तिथे आहेत, कुठले त्याचे कनेक्शन्स आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत येणाऱ्या इंटरोगेशन मधून आपल्या समोर येण्याची शक्यता आहे. आणि हे फक्त अठरा दिवस नाही, आणखी हे इंटरोगेशन चालेल आणि जर गरज पडली तर एनआयए एनआयएच्या स्पेशल कोर्टमध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करून ही हा ही जी केस आहे ती आणखी पुढे घेऊन जाईल आणि माझ्या मते आणखी दुसरे सुद्धा प्लेयर या कचाट्यामध्ये त्या ठिकाणी येऊ शकतील.
नक्कीच सर, पटियाला कोर्टात सुद्धा काल भक्कम पुरावे सादर करण्यात आले, त्याचा या संपूर्ण चौकशीत नेमका कसा फायदा होईल?
माझ्या मते कालची पटियाला कोर्टमधली ही जी सुनावणी होती ती मुख्यतः एनआयए कडून तहव्वूर राणाचं एक प्रकारे जी आहे ती कोठडी मागून घेण्यासाठी होती आणि आपल्याला माहिती आहे की वीस दिवसांची कोठडी कस्टडी आपण मागितली आणि एनआयए कोर्टनं, स्पेशल कोर्टनं आपल्याला अठरा दिवसांची कोठडी त्या ठिकाणी दिली. रात्री दोन वाजता ही कोठडी आपल्याला त्या ठिकाणी देण्यात आली. मुळात जर आपण पाहिलं तर यामध्ये एक महत्वाचे जे वकील आहेत ते आहेत ऍडव्होकेट दयन कृष्णन आणि त्यांच्या सोबतीला ऍडव्होकेट मान. या ऍडव्होकेट दयन कृष्णनला मी सायलेंट हिरो त्यांना मानतो, कारण अमेरिकेमध्ये ऑलमोस्ट दोन हजार अकरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत या तहव्वूर राणानं सगळे प्रयत्न केले की कशा प्रकारे भारतामध्ये त्याला येण्याचीच गरज पडू नये, कशा प्रकारे जे आहे प्रत्यर्पणाला तो हुलकावणी त्या ठिकाणी देईल, यासाठी अमेरिका अमेरिकेच्या कोर्टामध्ये त्याने पूर्ण प्रयत्न केले. डबल जेपार्डी म्हणजे एकाच गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा होऊ नये अशा प्रकारचा स्टान्स सुद्धा त्याच्या वकिलांनी त्या ठिकाणी घेतला. पण याच ऍडव्होकेट डायन कृष्णन यांनी अमेरिकेच्या कोर्टमध्ये सुद्धा एनआयएची भारत सरकारची भूमिका भक्कमपणे मांडली आणि या ऍडव्होकेट कृष्णनच्या भूमिकेमुळेच प्रत्यर्पण शक्य झालं. अमेरिकन न्यायिक प्रक्रियेमधून आपण अतिशय सही सलामतपणे या तहव्वूर राणाला भारतामध्ये घेऊन येऊ शकलो आणि हेच ऍडव्होकेट कृष्णन आता या एनआयएच्या स्पेशल कोर्टमध्ये सुद्धा महत्वाची भूमिका त्या ठिकाणी अदा करणार आहेत. महाराष्ट्राचे ऍडव्होकेट काळे त्या ठिकाणी असणार आहेत, ऍडव्होकेट नरेंद्र मान या ठिकाणी असणार आहेत. तर ही अशी भक्कम टीम त्या ठिकाणी आहे आणि ही टीम मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये हा तहव्वूर राणा त्याचबरोबर त्याच्या साथीदारांना एक अतिशय फुल टाईट अशा प्रकारची केस बनवून त्याला जे आहे फासावर लटकवण्यासाठी किंवा जन्मठेपेसाठी जे आहे पूर्ण प्रयत्न करतील अशी पूर्ण आशा आणि विश्वास मला.
नक्की सर, सर धन्यवाद, आपण इतके सविस्तर आणि साध्या आणि सोप्या भाषेत ही सगळी प्रक्रिया समजावून सांगितल्याबद्दल.